मॅडम, आज शाळेत नेमका वेगळा काय उपक्रम चालू आहे ग्राउंड वरती?
तुम्ही सर्वजण तर जाणता, महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. आषाढी वारीची तयारी सुरू झालेली आहे. सगळ्या गावांमधून वारकरी मंडळी आपल्या विठ्ठलाच्या भेटीच्या ओढीने पंढरपूरला जायला तयार झालेत. आमचे हे छोटे वारकरी सुद्धा याच वारीची तयारी करतात. हां, आम्ही पंढरपूरपर्यंत नक्कीच जाऊ नाही शकत, परंतु आमचा हा वारीचा उत्साह गावकऱ्यांपर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न या उपक्रमातून आम्ही करत आहोत. त्याचीच ही तयारी आहे.
अच्छा, मग मुलांनी बरंच वेगवेगळं काहीतरी इथे राबवलेलं दिसतंय.
हो, आम्ही मुलांकडनं काही भजनं म्हणून घेतो. टाळ वाजवण्याचे प्रॅक्टिस सुरू आहे. काही शिक्षक मुलांना टाळाच्या ठेक्यावरती कसं नाचलं जातं, वारकरी मंडळी जो आनंद घेतात तो आनंद आमच्याही विद्यार्थ्यांना घेता यावा यासाठी हा छोटासा प्रयत्न चालू आहे.
अच्छा.
पहिली स्टेप आपली विठ्ठल विठ्ठल आहे आणि नंतर जय हरी विठ्ठल. चला करा विठ्ठल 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 विठ्ठल.
छंद नाही नामाचा, हा देह काय कामाचा.
तर ही आहे कारेश्वर शिक्षण संस्थेची आषाढी वारीची तयारी. इथं मुलांना फक्त पुस्तकी ज्ञानच नाही, तर आपली संस्कृती जपायची कशी आणि समाजात वागायचं कसं याचंही ज्ञान दिलं जातं.